मिरजेतील गाढवे पेट्रोल पंपावर पाणी मिश्रित डिझेल, वाहनधारकांची नाराजी, कारवाईची मागणी. मिरज वखार भागातील गाढवे पेट्रोल पंपावर पाणी मिश्रित डिझेल मिळाल्याने दोन वाहने बंद पडल्याची घटना घडली आहे. वसीम घोडीमार यांनी आपल्या मारुती शियाज आणि हुंडाई क्रेटा गाड्यांमध्ये डिझेल भरले होते. काही अंतरावर गेल्यानंतर दोन्ही वाहने अचानक बंद पडली. घोडीमार यांनी जागेवर मिस्त्रीला बोलावून तपासणी केली असता डिझेलमध्ये पाणी असल्याचे निष्पन्न झाले.
माझं नाव वसीम गोडीमार. मिरज मिरची बाजार येथे गाढवे पेट्रोल पंप आहे. तिथं आम्ही माझ्या भावाबरोबर आलो होतो, गावाला चाललो होतो आम्ही हैदराबादला. तर इथं आल्यानंतर आम्ही डिझेल टाकी फुल केली. त्या डिझेल टाकी फुल केल्यानंतर 100 मीटर गेल्यानंतर गाडी बंद पडली. तिथनं आम्ही परत मिस्त्रीला बोलून चेक केलो तर त्यामध्ये डिझेलमध्ये पाणी मिक्स आहे. आमच्याबरोबर आणि एक दोन गाड्या आहेत, त्यांचं पण तसंच झालं प्रॉब्लेम. पंपाच्या बाहेर गेल्यानंतर गाडी त्याची पण त्यांची पण बंद पडली. काय दोन तीन गाड्या आहेत काय. आणि आम्ही मालकाला मॅनेजरला बोलवताना मॅनेजर लवकर येईना, मालक लवकर येईना. आणि मालकाला फोन करून बोलल्यावर मालक आमच्याबरोबर शिवीगाळ करायला लागलेत काय आणि आम्हाला धमकी द्यायला लागले. त्यामुळं आहे ना, आता आम्ही इथं डिझेल भरायला यायचं का नाही यायचं हे आम्हाला प्रश्न पडला आहे. कारण का आम्ही कायम इथं टू व्हीलरवर पेट्रोल भरायला येतो, हे करतो आहे. याच्या अगोदर पण 3-4 वर्षापाठीमागे टेम्पोमध्ये पण असं प्रकार घडलं आहे. तेव्हा आम्हाला तेव्हा करून दिलं होतं, तेव्हा गाडी मालक होता. आता दुसरं कोणतरी चालवायला घेतलं आहे म्हणे काय. तर आता हे मालक आम्हाला उलट सुलट काय काय आम्हाला तू काय करणार आहेस आहे, भांडणं करणार आहेस का असं बोलायला लागलं. काय मिळावं एवढंच आम्हाला अपेक्षा आहे. आणि ग्राहक कसं हे येणार इथं परत असं जर सर्व्हिस भेटायला लागली तर.
त्यांनी तात्काळ पंपावर जाऊन व्यवस्थापनाला जाब विचारला. सुरुवातीला पंप चालकाने उडवाउडवी केली, मात्र वाहनातून पाणी मिश्रित डिझेल काढून दाखवल्यानंतर चालक अक्षय घोलप आणि मॅनेजर सोनल सावंत यांनी चूक मान्य केली.
गाढवे पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून काम करतो. गेली 18 वर्ष झाली आम्ही हा पेट्रोल पंप चालवत आहोत आणि कधीच कोणती तक्रार नाही आहे. जवळजवळ आपलं इंडियन ऑइलचे पेट्रोल पंप जवळजवळ 12 वर्ष झाले त्यांनी ऑटोमेशन नावाची सिस्टीम राबवलेली आहे. या सिस्टीममुळं काय होते, गोवा आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य केंद्र मुंबई येते. त्यांना कुठलीही तक्रार झाली ऑटोमेशनमध्ये सगळं समजलं असतं त्यांना. त्यामुळे नाही तिथं काही आमच्या पेट्रोल पंपात तांत्रिक कारणामुळे दोन गाड्यामध्ये डिझेलमध्ये पाणी मिक्स झालेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांचं जे काय गाड्यांचं नुकसान झालेलं आहे ते आम्ही भरून देण्यास तयार आहोत. गेली 18 वर्ष झाले आम्ही एवढा पंप व्यवस्थित चालत असून आहे ना कोणतीच तक्रार आलेली नाही आहे. आता जी तक्रार झालेली आहे तरी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि या घेतो.
मला
तांत्रिक कारण झाले साहेब. ऑटोमेशन सिस्टीम बंद झाल्यामुळे नाही, ATG failure नावाची कंप्लेंट सुद्धा आम्ही टाकलेलं आहे ऑटोमेशनला. ते तांत्रिक कारणामुळे दोन गाड्यामध्ये पाणी गेलेलं आहे. याच्यावर आम्ही करतो. तर आम्ही जे काय त्यांचा जे काही नुकसान भरपाई होणार आहे ते खर्च आम्ही देतो, आमच्या कंपनीकडून देतो.
डिझेलचे पैसे परत देणे आणि वाहन दुरुस्तीचा संपूर्ण खर्च उचलण्याची तडजोड झाल्याचे सावंत यांनी सांगितले. घोडेमार यांनी या प्रकारावर नाराजी व्यक्त करत पुरवठा विभागाने कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. ग्राहकांनी पंपावरील तपासणी व कारवाईची मागणी केली आहे.
मी वर्षा कदम, पुरवठा निरीक्षण अधिकारी, मिरज. आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी संध्याकाळी साधारण 8:30च्या सुमारास दूरध्वनीवरून प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार आज आम्ही बोलवाड रोड येथील गाढवे पेट्रोल पंप या ठिकाणी भेट दिली असता या ठिकाणी एका चारचाकीमध्ये जे भरलेलं डिझेल आहे तर ते संशयास्पद त्या व्यक्तींना आढळून आल्यामुळं ते इथं उपलब्ध असलेल्या आम्ही ॲल्युमिनियमच्या बादल्यांमध्ये काढून घेतलेलं आहे. तसेच पेट्रोल पंपावरील नोझलमधून सुद्धा आम्ही पेट्रोल आणि डिझेलचे सॅम्पल घेतलेले आहेत आणि हे इथं उपस्थित सर्व नागरिक, पत्रकार बंधू आणि वाहन चालक यांच्या समक्ष आम्ही हे सर्व ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी देत आहोत आणि या चौकशीअंती जे तपासणीअंती रिपोर्ट येतील त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
आता
आता सकाळच्या वेळी पूर्ण सेल पेट्रोल आणि डिझेल आम्ही बंद ठेवलेलं आहे, पण पेट्रोल वितरण आणि डिझेल वितरण हे अत्यावश्यक सेवेत येत असल्यामुळं आपण तपासाच्या रिपोर्टवरून जे रिपोर्ट येतील त्यावरून पुढील निर्णय घेत आहोत.